नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका म्हणजे प्रेक्षकांचा आवडता विषय. संध्याकाळी आणि आता दुपारीही गृहिणी मालिका आवडीने पाहतात. प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचायचं मालिका हे प्रभावी माध्यम आहे. कलाकार याच मालिकांमधून घराघरात पोहोचतो. मात्र काही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतात तर काही मालिका लगेच प्रेक्षकांचा निरोप घेतात. मालिकेचं हे गणित अवलंबून असतं ते टीआरपी रेटिंगवर. आता गेल्या आठवड्याच्या टीआरपी रेटिंगने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. गेले कित्येक महिने, फक्त महिनेच नाही तर गेली दोन वर्ष टीआरपीच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असलेली ठरलं तर मग ही मालिका आता पहिल्या स्थानावरून खाली घसरली आहे. गेल्या आठवड्याच्या टीआरपी यादीत मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपासून स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू असलेल्या ठरलं तर मगमध्ये अगदी खराब ट्रॅक दाखवत आहे. सायलीला घराबाहेर काढल्यापासून प्रेक्षक मालिकेच्या लेखकावर नाराज आहेत. त्यामुळे त्याचा परिणाम आता टीआरपी रेटिंगवर दिसून येत आहे. तर या आठवड्यात सगळ्यांना मागे टाकत ईशा केसकर हिची मालिका लक्ष्मीच्या पावलांनी थेट पहिल्या क्रमांकावर जाऊन बसली आहे. कला आणि आदित्य यांच्यातील भांडण आणि प्रेम दोन्ही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसतंय. त्यामुळे या मालिकेने ठरलं तर मगचा रेकॉर्ड तोडला. तर तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्याने त्याचाही फटका आता मालिकेला बसताना दिसतोय. गेल्या आठवड्याच्या टीआरपीनुसार लक्ष्मीच्या पावलांनी मालिका पहिल्या स्थानी तर सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका दुसऱ्या स्थानी आहे. थोडं तुझं थोडं माझं, घरोघरी मातीच्या चुली आणि प्रेमाची गोष्ट या मालिका टीआरपीच्या शर्यतीत अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या स्थानी आहेत. आता पुढील आठवड्यात या टीआरपी यादीत काही बदल होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.